नमस्कार मंडळी, आज आपण चाललो आहोत संत जगद्गुरू बाळूमामा यांचे दर्शन घेण्यासाठी आदमापूरला. हे मागचं गेट आहे. इथे दोन एंट्री आहेत, एक समोरून आहे आणि ही पाठीमागची आहे. आणि आपल्याला पार्किंगसाठी तीन ठिकाणे आहेत. इथे तुम्हाला हे दिसू शकते, हे सगळ्यात जवळचे पार्किंग आहे. आम्ही खूप लांब पार्किंगला लावलेली आहे गाडी, तर तिकडे न लावता तुम्ही इथे आतमध्ये एंट्री केल्यानंतर मागच्या दरवाजाने तुम्हाला एंट्रीला पण एक आहे आणि समोर गेल्यानंतर सुद्धा एक पार्किंग आहे. इथे दोन्ही साईडला आपल्याला दुकाने पाहायला मिळतात. त्या दुकानातून आम्ही भंडारा आणि नारळ घेतला आहे. त्यानंतर आपल्या हाताच्या डाव्या बाजूला इकडे या साईडला इथे हॉस्पिटल आहे आणि आज संडे आहे त्यामुळे खूप गर्दी आहे. हे समोर दिसत आहे हे खोबरं त्यांनी सुकत टाकलं आहे. त्याचा वापर ते तेल काढण्यासाठी करतात आणि ते तेल जेवणामध्ये वापरलं जातं. इथे थोड्या पायऱ्या होत्या, त्या पायऱ्याजवळ उतरून आम्ही खाली आलो आहोत. मंदिराच्या मागच्या साईडून आम्ही एंट्री केली आहे आणि हा प्रशस्त हॉल आपल्याला दिसत आहे. आज संडे आहे त्यामुळे खूप गर्दी आहे. हे पाहू शकता तुम्ही कुठून रांग लागली आहे दर्शनासाठी, खूप रांग लागली आहे मोठी. संडे असल्यामुळे तुम्ही पाहू शकता खूप गर्दी आहे आणि आपल्याला मुखदर्शन घेण्यासाठी सुद्धा रांगेमध्येच उभं राहावं लागतं आणि रांगेतूनच दर्शन घ्यावं लागतं. हे पाहू शकता तुम्ही, ही रांग लागली आहे बाहेरून मुखदर्शन घेण्यासाठी. इथून दर्शन घेतल्यानंतर इतर आपल्याला भंडारा लावला जात होता. तो भंडारा डोक्यावर लावला की काय माहिती एक पॉझिटिव्ह एनर्जी आपल्यामध्ये येत होती. 1966मध्ये वयाच्या 74व्या वर्षी त्यांचे निधन झाले. त्यांच्या स्मृतीत आदमापूर येथे समाधी मंदिर बांधण्यात आले. मंदिरात प्रवेश करताच आपल्याला प्रशस्त हॉल पाहायला मिळतो. बाळूमामाच्या संपूर्ण मंदिराचे काम हे संगमरवरी दगडामध्ये केले आहे. प्रत्येक रविवारी आणि अमावस्येला या मंदिरामध्ये भक्तांची खूप गर्दी जमते. या दिवशी भाविकांना आंबील पिण्यास मिळते. मंदिराच्या आवारामधील थोड्या पायऱ्या चढून वरती गेल्यानंतर आपल्याला इकडे नारळ फोडण्यासाठी आणि आपल्या जे आणलं आहे साखर, भंडारा ते ठेवण्यासाठी इथे आपल्याला समोर दिसत आहे बघा. इथे ट्रॅक्टर लावला आहे आणि त्यामध्ये आपण जो नारळ आणला आहे तो नारळ फोडल्यानंतर त्याचे दोन भाग होतात. तो एक भाग ते त्यांच्याकडे ठेवून घेतात आणि एक आपल्याला देत असतात. इथं आम्ही अगरबत्ती लावण्यासाठी आलो आहोत. इथे अगरबत्ती लावायची आहे. अगरबत्ती लावून झाल्यानंतर आपण जी साखर आणलेली असते आणि भंडारा आणलेला असतो तो इथे समोर दिसत आहे. पलीकडे साखर आणि इकडे भंडारा आपण आणलेला ठेवायचा असतो. हे बघा, इथे नारळ फोडले जात होते आणि त्यातील जे पाणी मिळत आहे, पाणी निघतं, त्यातील थोडं पाणी आपल्याला त्या नारळाच्या कवटीमध्ये पिण्यासाठी दिलं जात होतं. दररोज इथे आपल्याला 12 ते 2 या टायमिंगमध्ये महाप्रसाद असतो. तर त्यासाठी लागणारं धान्य आपण जे घरून धान्य आणलं आहे ते इथे जमा करण्यासाठी आपल्याला इथे ठेवले आहेत. इथे जार आहेत, त्यामध्ये आपण वेगवेगळे ठेवू शकतो. आपल्या घरामध्ये जे उपलब्ध आहे किंवा आपण काय आपल्याला जी इच्छा आहे ते काहीही आपण कडधान्य किंवा धान्य इथे जमा करू शकतो.
12 वाजले होते आणि महाप्रसाद चालू झाला होता. चला तर आज आपण महाप्रसादाचा लाभ घेऊया. प्रसाद घेण्यासाठी जाताना इथे ताटाचे तुम्हाला हे दिसत आहेत. इथे आपण ताट घ्यायचे आहे. ते स्वच्छ धुतलेलेच असतात, तरीही आपल्याला वाटलं तर आपण स्वच्छ करून घेऊन इथे आपल्याला समोर इथे जिना दिसत आहे, त्या जिन्याने आपण वरती जायचं आहे. जिन्यातून थोडं वरती गेल्यानंतर आपल्याला महाप्रसादाच्या लाईन्स दिसतील, त्या लाईनमध्ये आपण उभं राहायचं आहे. हे बघा समोर दिसत आहेत. इथे आपल्याला कंप्लीट 1 तास लागतो महाप्रसाद घेण्यासाठी. तर इथं भाविकांना खरंच मनापासून एक विनंती आहे कळकळीची की आपण हे पाहू शकता, हे बाहेर एवढी गर्दी आहे आणि आपण आतमध्ये गेल्यानंतर पाहू शकतो की सगळे कोणी फोनवर बोलतंय तर कोणी निवांत जेवण करतंय, कोणी काही काय काही लोकांचं वेगळं गप्पा मारत जेवणं चाललेलं असतं. तर असं प्लीज करू नका. आपल्याला महाप्रसाद आपण जेव्हा महाप्रसाद ताटामध्ये घेतो तेव्हा आपण पटपट खाण्याचा प्रयत्न करा, लवकरात लवकर बाहेर निघण्याचा प्रयत्न करा, कारण की दुसऱ्या भाविकांना जे लांबून आले आहेत त्यांनासुद्धा महाप्रसादाचा लाभ घेता यावा, यासाठी आपण थोडं सहाय्य करा. ही महाप्रसादाची लाईन आहे बघा आणि हा प्रशस्त हॉल दिसत आहे तुम्हाला. महाप्रसाद घेण्यासाठी हा प्रशस्त हॉल आहे. आपल्याला महाप्रसादामध्ये भात, वरण, सुकी भाजी आणि खीर असे मेन्यू असतात. तर आणि आपल्याला पोटभर महाप्रसाद घेण्याचा लाभ मिळतो. हे बघा समोर या काकू फोनवरती बोलत आहेत. हे असा टाइमपास प्लीज करू नका, कारण की बाहेर तुम्ही गर्दी पाहिली, किती गर्दी होती महाप्रसाद घेण्यासाठी. लोकांना तासन तास त्या लाईनमध्ये उभं राहूनसुद्धा काही जणांना प्रसाद मिळत नाही. शेवटी टायमिंग आहे 12 ते 2, या टायमिंगमध्येच हा महाप्रसाद दिला जातो. त्यामुळे प्लीज लवकर असं तुम्ही टाइमपास करत बसू नका. होईल तेवढ्या लवकर तुम्ही महाप्रसाद घेऊन बाहेर निघायचा प्रयत्न करा. Thank you.